नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण युरोप याने की रेसिड्यू फ्री द्राक्षासाठीचा तयार करण्यासाठीचा जो संवाद आहे तो संवाद कमीत कमी खर्चातला आपण कोणती औषधं मारावी आणि कोणती औषधं मारण्याची आवश्यकता नाही ह्या विषयावर आपण बोलतो आहे. बागायतदार बंधूंनो, आपण 1 ते 5 या दिवसावर छाटणी केली आणि बोडो फवारला आणि क्लोरोन बाग आपण धुवून घेतली. आज आपण 6 ते 10 ह्या विषयावर बोलतो आहे, म्हणजे 6व्या दिवशी ते 10व्या दिवसापर्यंत बागेत काय काम करावं. बागायतदार बंधूंनो, यंदाची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. सूक्ष्मघड निर्मिती झाली होती परंतु ती बाळी अवस्थेवर जाताना दिसते, म्हणजे जे अपेक्षित रिझल्ट आपल्याला हवे होते ते मिळत नाहीत असं दिसतंय. कारण त्याला कारण एकच आहे, सूक्ष्मघडाची जी पक्वता, मॅच्युरिटी जी आपल्याला व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, हे त्याच्या पाठीमागचं मुख्य कारण आहे. सूक्ष्मघड निर्मिती झाली पण बंच आपले सूक्ष्मघड निर्मिती झाल्यानंतर जी मॅच्युरिटी, जी पक्वता, जे अवयव तयार व्हायला पाहिजे ते झाले नाहीत, त्यामुळे आपली ही परिस्थिती आहे. आता ह्याही परिस्थितीतून आपण चांगल्या पद्धतीनं मार्ग काढून आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणजे बाळीघड जेवढे वाचवता येतील आपल्याला तेवढे वाचवायचे, जे लहान साईज बंच आहेत ते चांगले वाचतील. ह्यासाठी 8व्या, 9व्या, 10व्या आणि 11व्या दिवशी काम काय करावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. बागायतदार बंधूंनो, 8व्या दिवशी आपण मॅजिक स्प्रे देतोय, म्हणजे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोचून, 100 ग्रॅम ब्ल्यू कॉपर, 200 ग्रॅम M45 आणि त्यात चांगल्या दर्जाचं 05234 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम आपण देतोय. गरज असेल उडदीसाठीचा स्प्रे घ्यायची तरच ह्यात डेंटासो आपण 100 लिटर पाण्याला 10 ग्रॅम टाकतोय, गरज नसेल आपण टाकत नाही आहे. 9व्या दिवशी आपण पुन्हा 100 लिटर पाण्यासाठी मॅजिक स्प्रे आणि पुन्हा 05234 आपण त्यात देतोय. आणि गरज असेल तर एखादं कीटकनाशक म्हणजे डेंटासो असेल किंवा ॲक्ट्रा 100 लिटर पाण्यासाठी 25 ग्रॅम आपण त्यात देतोय. 10व्या दिवशीसुद्धा आपण गोळीघड किंवा लहान बंचसाठी आपण जो आपण स्प्रे देतोय, इथं अँट्रागॉल किंवा M45चा स्प्रे घेतला तर चालेल, म्हणजे 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम अँट्रागॉल आणि 100 ग्रॅम M45, म्हणजे आपले 3 स्प्रे सलग होत आहेत. आणि त्यात 100 लिटर पाण्यासाठी CPPU आपण 25 ml फक्त देतोय आणि 6B आपण 100 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम म्हणजे 10 ppm 6B देतोय. गरज असेल तर दुसरा हात आपण मिडा म्हणजे 100 लिटर पाण्यासाठी 50 ml मिडा आपण ह्यात देतोय. म्हणजे उडदी, लहान बंच आणि रोग आणि किडीसाठीचा आपण कंट्रोल यात करतोय. समजा या दरम्यानच्या काळात जर थोडासा पाऊस येतोय असं वाटत असेल तर संध्याकाळच्या वेळी जाताना ट्रायकोसुडूची आपण फवारणी करून जातोय. म्हणजे गरज असेल तर, गरज नसेल तर ट्रायकोसुडूची फवारणी घ्यायची आवश्यकता नाही आहे. आणि सकाळच्या वेळी जर पाऊस पडला तर मात्र आपल्याला सकाळच्या वेळी डस्टिंग घ्यायचं आहे. ते असं 100 लिटर पाणी, सॉरी डस्टिंग घेताना 1 किलो M45, अर्धा kilo blue copper, 2 kilo sulphur, साधं सल्फर आपलं 80 WPचं घ्या आणि त्यात करझेट याने काय सायमॉक्सानिल कोणत्याही कंपनीचं घ्या, एकरी 300 ग्रॅम असं एकत्र चांगलं मिसळा आणि बागेवर आपल्या सकाळच्या वेळी दव किंवा धुकं पडलं असेल तर डस्टिंग घ्या. बस इतकंच काम आपल्याला ह्या दरम्यानच्या काळात करायचं आहे. मी पुन्हा एकदा आपणाशी 11, 12, 13, 14, 15 दिवसांच्या दरम्यान काय काम करावं ह्या विषयावर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. ह्याच वेळी जमिनीतून फर्टिगेशन करताना मात्र पाठीमागच्या वेळी जे पानदेठ परीक्षण करून आपण घेतलं होतं त्यात जे कमी आहे तेवढंच द्यायचा प्रयत्न करा. नसेल घेतलं तर मात्र 05234 आणि सल्फर ह्याची ड्रीपमधून फर्टिगेशन करण्याचा फक्त प्रयत्न करा. ह्याच्यापेक्षा वेगळं खत सोडण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.